इतकी साधी साडी असून सुद्धा इतकी छान कशी काय दिसते, अशा कॉमेंट्स तुम्हाला सुद्धा ऐकायला येतील जर तुम्ही या पद्धतीने साडी वेअर केलात तर. हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डेली वेअरसाठीची जी साडी असते ती फक्त एक पिन वापरून कशा पद्धतीने नेसायची, एकदम टापटीप पद्धतीने आणि फक्त एकच पिन वापरून आपण आपली जी साडी आहे ती एकदम जबरदस्त अशी नेसणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तुमच्या खूप जास्त मैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओज पोहोचवा आणि त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपण पेटीकोट बांधून घेऊयात. तर पेटीकोट बांधत असताना आपण नेहमी त्याला उजव्या बाजूला अशा पद्धतीने त्याची जी नॉट आहे ती उजव्या बाजूला बांधायची आहे. आणि पेटीकोट बांधत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की एकतर बेली बटनवरती किंवा बेली बटनच्या थोडंसं खालच्या बाजूला हा पेटीकोट आपल्याला ठेवायचा आहे. आपला पेटीकोटचा जो हा घेर आहे तो खूप मोठा असतो, त्यामुळे इथं अशा प्रकारच्या ह्या चुन्या पडतात अशा प्रकारे. तर ह्या ज्या चुन्या आहेत त्या आपल्याला दोन्ही बाजूला अशा पद्धतीने इथं कमरेवरती नेऊन ठेवायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून इथला जो आपला पोटावरचा जो पार्ट आहे ना हा एकदम व्यवस्थित असा प्लेन होऊन जाईल, म्हणजे आपल्या पोटाचा भाग जास्त असा फुगल्यासारखा दिसणार नाही. तर इथे मी अशा प्रकारे पेटीकोट वेअर करून घेतलेला आहे आणि डेली वेअरचा साडी असल्यामुळे मी ह्या हा जो पेटीकोट आहे ना त्याची सुद्धा लेंथ कमी असलेलाच पेटीकोट निवडलेला आहे. त्यानंतर बघा आता ही साडी मी निवडलेली आहे, तर साडी नेसायला सुरुवात करते मी. तर हा आहे साडीचा पदर जो की प्लेनच आहे. आता आपण त्याच्या खोचणीच्या भागाकडे जाऊया. तर हा आहे साडीचा खोचणीचा पार्ट. तर आता हा आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे खोचायला, म्हणजे समोरून पाहिल्यानंतर आपला पेटीकोट दिसला नाही पाहिजे, या बाजूने पाहिल्यानंतर दिसतो पण इथून पाहिल्यानंतर दिसला नाही पाहिजे, अशा प्रकारे हे खोचून घ्यायचं. आता हा खोचत असताना थोडीशी साडी वरच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि अशी आतमध्ये खोचून घ्यायची. आणि हे फोल्ड केल्यामुळे काय होतं, तुम्हाला खोचायला सोपं जातं आणि इथं आतमध्ये फुगा सुद्धा होत नाही साडीचा. आता बघा साडीची लेंथ किती ठेवायची, तर डेली वेअरची साडी आहे, जास्तही खाली लॉंग नाही ठेवायची. जेमतेम तुमचा पायाचा जो अंगठा आहे त्याच्यावरती आपल्या साडीची लेंथ आली पाहिजे, एवढी आपल्याला साडी खाली सोडायची आहे. आता हा एक पूर्ण राऊंड आपल्या कमरेभोवती व्यवस्थित असा टक करून घ्यायचा. साडीचा एक मस्त असा राऊंड झालाय, कुठेही फोल्ड वगैरे झालेली नाहीये साडी आपली. आता आपल्याला पदर काढायचा आहे, तर आता आपण जाऊया पदराकडे.
तर हा आहे साडीचा पदराचा पार्ट. आता हा जो पदर आहे ना तो असाच आता रँडमली अशा त्याच्या चुन्या काढायच्या आणि त्यानंतर आपल्या डाव्या हाताच्या खालून पाठीमागून फिरवून उजव्या हातातून हा पदर आपल्याला समोरून डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने प्लेस करायचा आहे. आता इथं तुम्हाला पदराची जेवढी लांबी हवी आहे तेवढी तुम्ही ठेवून घ्या, म्हणजे तुम्हाला जेवढी कम्फर्टेबल वाटत असेल. पदराची मेजरमेंट घेऊन झाल्यानंतर बाकीची साडी जी आपण इथं समोर ठेवलेली आहे त्यातल्या डाव्या बाजूचा जो वरचा काठ आहे इथं, म्हणजे आता ही साडी काठाची नाहीये, नॉर्मल साडी आहे, पण तरी सुद्धा सांगते, हा जो वरचा काठ आहे तो इथं तात्पुरता असा खोचून घ्यायचा, म्हणजे तुमच्या पदराचं जे मेजरमेंट आहे ते अजिबात हलणार नाही. आता आपण पदराच्या प्लीट्स काढूया. पदर असा मी खालती घेतलाय हातामध्ये. आता याच्या आपल्याला प्लीट्स काढायच्या आहेत. तर प्लीट्स काढण्यासाठी आपल्याला या टोकाकडे जायचं आहे साडीच्या. हे जे टोक आहे हे आपल्याला असं डाव्या हातामध्ये घ्यायचं आहे, जे वरच्या बाजूचं जे साडीचं टोक आहे ते. आता जितका रुंदीचा तुम्हाला पदर हवा आहे तितक्या रुंदीवरती तुम्ही अशा पद्धतीने हात ठेवून घ्या. म्हणजेच ही दोन बोटं ही जी आहे ती आणि हा आपला अंगठा असा, आणि ही जी दोन समोरची बोटं आहेत ती अशी, म्हणजे एक प्रकारे असं आपण म्हणू शकतो की कैची जी असते ना आपली, तशा प्रकारचा हा आकार असेल आपल्या हातांचा. तर इथे ही दोन बोटं टोकाखाली ठेवायची, त्याच्यावरती हा अंगठा ठेवायचा वरच्या बाजूला, म्हणजे हे फॅब्रिक आपल्या दोन्ही तिन्ही बोटांमध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचं. त्यानंतर समोर ही जी दोन बोटं आहेत त्याच्यामध्ये समोरचं असं फॅब्रिक हे आपल्याला अडकवून घ्यायचं आहे. आता ह्या हाताने म्हणजेच उजव्या हाताने आपल्याला समोरचं जे पदराचं फॅब्रिक आहे ते एकदा पाठीमागे घ्यायचंय, एकदा पुढे घ्यायचंय. अशा प्रकारे आपल्याला या प्लीट्स काढायच्या आहेत. तर आता इथं प्लीट्स काढत असताना बघा, तुम्हाला जेवढ्या रुंदीचा पदर हवा आहे तेवढ्या रुंदीवरती तुम्ही हा ही जी बोटं आहे ती पसरवू शकता. खूप कमी रुंदीचा हवा असेल तर अशी थोडकाच अंतर घेऊन अशी ठेवायची, खूप जास्त हवा असेल तर असं घ्यायचं एवढा. तर आता मला साधारण इतका म्हणजेच मीडियम पाहिजेत, तर मी इथं मीडियम आकारच्या अशा प्लीट्स काढून घेत आहे. आता बरेचदा अशा ह्या गोंड्यांमुळे तुम्हाला प्लीट्स काढता येत नसतील तर काय करायचं, समोरचा जो पार्ट आहे तो असा थोडासा फोल्ड करायचा असा, ओके. आणि त्यानंतर मग इथून पासून आपल्याला ह्या प्लीट्स काढायला सुरुवात करायची अशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही त्या गोंड्यांमधून गोंधळून जाणार नाही. आता हे मी तुम्हाला सांगते त्यामुळे खूप स्लो वाटतंय, पण जर माझं मी केलं तर मला जेमतेम ही साडी नेसायला जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटं लागतात. ओके, तर अशा पद्धतीने या पदराच्या प्लीट्स मी काढून घेतलेल्या आहेत. लक्षात ठेवायचं, आतली जी आतला जो पार्ट आहे म्हणजे आतला जो काठ आहे तो आतल्या बाजूला त्याचं तोंड असलं पाहिजे आणि बाहेरचा जो काठ आहे वरच्या बाजूचा त्याचा जो काठ आहे तो बाहेरच्या बाजूला असला पाहिजे पद्धतीने. आता हे थोडंसं असं शेक करून घ्यायचं, म्हणजे खालीपर्यंत त्या निऱ्या व्यवस्थित अशा सेट होतात. ओके, अशा पद्धतीने. आता त्यानंतर उजव्या हाताने ह्या निऱ्या पकडायच्या, प्लीट्स पकडायच्या आणि डावा हात असा बाहेर काढायचा. त्यानंतर डावा हात पुन्हा त्याला अशा पद्धतीने पकडायचा. हा जो डावा हात आहे तो अशा पद्धतीने वरच्या बाजूला घेऊन जायचा आणि उजव्या हाताने त्या प्लीट्स अरेंज करायच्या.
आता आपला पदर खूप मोठा आहे, त्यामुळे एकाच वेळी पूर्ण पदर आपल्या हातामध्ये बसत नाही. तर काय करायचं, दोन पार्टमध्ये त्याला पकडून घ्यायचं. म्हणजे आता या मी प्लीट्स पकडल्यात, त्यानंतर ह्या प्लीट्स ह्या वरचा जो डावा हात आहे तो न सोडता त्यालाच अशा पद्धतीने इथं पकडून धरायचं आणि त्यानंतर पुन्हा एक पुन्हा एकदा सेम प्रोसेस करायची आपल्याला इथं. बघा, म्हणजे मी हे पण पकडलं या हाताने आणि ह्या प्लीट्स ज्या आपण अरेंज केल्या होत्या जिथं तिथं पण पकडलंय. आता जेवढ्या लांबीचा आपला पदर होता तिथपर्यंत मी पूर्ण प्लीट्स पकडून घेते. ओके, म्हणजे आता आपला पूर्ण असा हा पदर कंप्लीट तयार होतो. आता हा आपण खांद्यावरती आपल्या प्लेस करून घेणार आहोत. तर हा अशा पद्धतीने आता इथं पदराला आपल्याला ही एक पिन लावून घ्यायची आहे. थोडंसं खांद्याच्या पाठीमागच्या बाजूला इथं अशी पिन लावायची, जास्त पण खांद्याच्या वरती किंवा समोरच्या बाजूला न लावता थोडंसं आपला हा जो खांदा आहे त्याच्या थोडंसं पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने. तर आपलं काय असतं, साध साडी साधी असू देत किंवा खूप चांगली भारी असू देत, आपल्याला फक्त हा जो इथला कमरेवरचा पार्ट आहे हा असा फिटिंग हवा असतो प्रत्येक साडीमध्ये आणि तो छान फिटिंग आला की आपल्या साडीचा लुक सुद्धा मस्त दिसतो. त्यासाठी काय करायचंय, असा हा जो आपला पदर वरचा जो काठ आहे पदराचा तो असा पाठीमागून व्यवस्थित असा खेचून घ्यायचा, इथून असा इथं. ओके, असा घेतल्यानंतर बघा इथं असं मेजर करून घ्यायचं आणि हा जो काठ आहे आपला तर डाव्या बाजूला इथंपर्यंत असा घेऊन जायचा, इथं त्याला थोडंसं असं पकडायचं. ओके, आणि इथं अशा प्रकारे थोडंसं फॅब्रिक घेऊन, जर तुमच्या साडीला काठ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं फॅब्रिक घ्या, इथं अशी एक छोटीशी गाठ बांधा अशा प्रकारची. ही गाठ बांधलात तुम्ही तर या गाठीमुळे काय होईल आपल्याला पुढं सांगते मी. तर ही अशी एक गाठ झाली तुमची बांधून. आता ही गाठ अशीच सोडा आणि आता आपण प्लीट्स काढून घेणार आहोत. तर प्लीट्स मी नेहमी उजव्या बाजूने काढते, तुम्हाला जर डाव्या बाजूने काढायचे असतील तर ही गाठ सोडून गाठीच्या इथून पासून प्लीट्स काढायला सुरुवात करा. मला पदराच्या प्लीट्स दाखवल्या तशा प्रकारे इथं निरी प्लीट्स सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर मगाशी पदराच्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपण डाव्या हाताने काढल्या होत्या, पण इथं आपल्याला या उजव्या हाताने काढायच्या आहेत. ओके, तर ही अशी गाठ आपली इथं सैलसर अशी राहील आणि इथं आपण आपल्या साडीच्या जेवढ्या येतील तेवढ्या प्लीट्स काढून घेतलेल्या आहेत. हवं असेल तर तुम्ही निऱ्यांसाठी इथं पिन लावू शकता, पण मी तुम्हाला दाखवते फक्त एक पिन वापरून साडी, त्याच्यामुळे मी इथं आता पिन वगैरे काहीच लावणार नाहीये. तर इथं मी निऱ्या व्यवस्थित अशा अरेंज करून घेते सगळ्या.
बघा इथं मस्त अशा आपल्या निऱ्या सुद्धा छान अशा पडल्यात खालीपर्यंत, छान अशा आलेल्या आहेत. आणि ही जी गाठ आहे ती मी इथं ठेवली आहे बघा अशा पद्धतीने. आता या ज्या निऱ्या आहेत त्या आपल्याला पहिल्यांदा खोचून घ्यायच्या आहेत. मी खाली फक्त फ्लोअरला टच होईल म्हणजे माझ्या अंगठ्यावरती पायाच्या पडतील निऱ्या एवढ्याच खाली सोडलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या निऱ्या आहेत त्या वरती अशा खोचून घेते मी. अशा पद्धतीने खोचून घ्यायच्या. सुंदर अशा आपल्या निऱ्या पडल्यात छान अशा एकदम परफेक्ट. ओके, कुठेही पिन लावलेली नाहीये अजिबात निऱ्यांना वगैरे. आपण इथं सेंटरला अशा खोचून घेतल्यात. आता या गाठेचं काय करायचं हे दाखवते मी तुम्हाला. तर आपल्या ज्या निऱ्या आहेत त्याच्या इथून हे जे थोडंसं फॅब्रिक आपलं ओपन आहे तिथून आपल्याला असा हात टाकायचा आहे, उजवा हात. ओके, आपल्या निऱ्यांच्या खालून आता ही जी गाठ आहे ना, ही गाठ ही अशी हातामध्ये इथं अशा बोटाने पकडून आपल्याला उजव्या बाजूला इकडं खेचायची अशा प्रकारे. आता ही जी गाठ आहे ना, हे बघा या बाजूला मी इथं काढली आहे बाहेर उजव्या बाजूला. तर आता ही गाठ आपल्याला अशीच आतमध्ये खोचून घ्यायची. इथे मी गाठ बांधून ती खोचून घेतले, पण तुम्ही गाठ न बांधता तसंच फॅब्रिक फक्त ठेवून तुम्ही ते खोचून घेऊ शकता इकडं. पण गाठ बांधल्यामुळं काय होईल, आपली जी साडीची हा जो पार्ट आहे तो असा बाहेर येणार नाही, गाठेमुळं तो तिथं असा अडकून राहील. आणि जर तुम्ही ती गाठ नाही बांधला तर मग तिथे एखादी तुम्हाला छोटीशी पिन लावावी लागेल. आणि हा जो काठ आहे तो सुद्धा व्यवस्थित असा कमरेवरती आपला सेट झालाय. परफेक्टली असा हा आपला कमरेवरचा पार्ट सेट झालाय बघा ती गाठ खोचल्यानंतर. आणि त्याचबरोबर आपल्या निरी प्लीट सुद्धा बघा एक नंबर अशा आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर पदर आणि ऑल ओव्हर पूर्ण साडी बघा एकदम टापटीप आणि जबरदस्त अशी दिसते. कुठेही आपण बाकी पिन वापरलेली नाहीये, फक्त एकच पिन फक्त आपण शोल्डरवरती वापरलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं खाली किंवा थोडंसं वरती अशा निऱ्या तुम्ही खोचू शकता. पण शक्यतो थोड्याशा खाली निऱ्या असतील ना तर लुक दिसायला खूप छान दिसतो. आणि त्याचबरोबर थोडासा पदर सुद्धा असा मोठा असेल ना तर आपला जो लुक आहे तो खूप छानच वाटतो. आणि ही आहे आपली फायनल लुक, हा आहे आपला फायनल लुक साडीचा. एवढी साधी साडी असून सुद्धा इतकी छान कशी काय दिसते हा प्रश्न तुमच्यासोबतच इतरांना सुद्धा पडेल. सो नक्की या पद्धतीने साडी नेसून बघा, तुम्हाला आवडेल आणि तुमच्यासोबतच बघणाऱ्यांना सुद्धा आवडेल. सो I hope तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काही ना काही टिप्स ट्रिक्स मिळाले असतील अशी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.